नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दोन मोटरसायकलच्या धडकेत एकाचा मृत्यू तर दोन जण जखमी. दोन मोटरसायकलच्या अपघातात एकाचा मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना ढाणकीपासून काही अंतरावर असलेल्या बिटरगाव येथील सतीमाय मंदिर पुलाजवळ मोटरसायकलचा अपघात झाला. यात एकाचा जागीच मृत्यू तर दोघे जखमी झाले. या अपघातात बजरंग लखनसिंग बरदावळ वय पंचवीस वर्ष यांचा मृत्यू झाला असून सुभाष लक्ष्मण देवरकर व देवानंद मंदुमलेवाड गंभीर जखमी झाले असून त्यांना ढाणकी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले होते. मृतक लखनसिंग बरदावळ यांच्या काकाला त्यांच्या पुतण्याने नामे बजरंग लखनसिंग बरदावळ वय पंचवीस वर्ष यांची मृत्यू झाल्याची माहिती मिळाल्यावर त्यांनी बिटरगाव पोलीस स्टेशन येथे समोरून येणाऱ्या दुचाकी क्रमांक एम एच बावीस अठ्ठ्याऐंशी एकतीस चे चालकाने त्यांचे ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालून ठोस मारून अपघात झाल्याने डोक्याला व शरीराला जबर दुखापत झाल्याने त्याच्या पुतण्या बजरंग बरदावळ यांचा अपघातात मृत्यू झाला. त्याचे मृत्यूस नमूद मोटरसायकल चालक हा कारणीभूत असल्याने त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई होणे करिता त्यांनी जुबानी रिपोर्ट दिले आहे. मृतकाचे काका यांच्या फर्यादीवरून पुढील तपास बिटरगाव पोलीस करीत आहे. एम के मराठी न्यूज करिता प्रतिनिधी दिगंबर सिरटकर, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.